धरमशालाच्या स्टेडियमवर टॉस पंजाबनं जिंकला आणि भांगडा मात्र RCBनं केला. विराट कोहलीनं पॉवर प्लेमध्येच नॉर्मलच बॅटिंग केली. त्यात पंजाबच्या फिल्डर्सनी विराटच्या पाठोपाठ 2 कॅच सोडले. रजत पाटीदारला देखील जा सिमरन जा जी ले तेरी जिंदगी असं म्हणत शून्यावरच जीवनदान मिळालं. पहिल्या 5 षटकातच एवढा राडा झाल्यावर Virat Kohli आणि रजत पाटीदारनं पंजाबच्या बॉलर्सची कुटून कुटून अक्षरशः चटणी केली. विराट कोहलीचं अर्धशतक असं स्लो स्ट्राईक रेटच होतं. दुसरीकडे रजत मात्र चांगलाच तापला होता. त्यानं 21 चेंडूमध्ये अर्धशतक ठोकत पुन्हा एकदा RCBसाठी बूस्टर डोस काम केलं. त्यानं 21 चेंडूमध्ये अर्धशतक ठोकत पुन्हा एकदा RCBसाठी बूस्टर डोसचं काम केलं. रजत बाद झाल्यावर विराटनं आपली गाडी टॉप गिअरमध्ये टाकली आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्राईक रेटवरून गळा काढला होता त्यांचा सर्वांचाच आवाज बंद केला. विराट हाणामारी करत होता. जवळपास 200च्या स्ट्राईक रेटनं तो IPL मधलं आपलं 9वं शतक ठोकणार असं वाटत असतानाच त्याला 92 धावांवर अर्शदीप सिंगनं बाद केलं. विराट बाद झाल्यावर ग्रीननं 42 धावांची खेळी करत RCBनं 241 धावांचा टप्पा गाठून दिला. स्लॉग ओव्हरमध्ये हर्षल पटेलनं चांगलाच मारा केल्यामुळं RCBला 250 धावांचा टप्पा पार करता आला नाही. विराटच्या या धडाकेबाज शो नंतर पंजाबनंही आपला दम दाखवला. जॉनी बेअरस्टो आणि रिली रुसो यांनी पॉवर प्लेमध्ये धडाकेबाज फलंदाजी केली. 6 ओव्हरमध्ये 75 रन्स करणारी पंजाब RCBचं 241 धावांचं टार्गेट 1-2 षटकच राखून पार करणार की काय असं वाटत होतं. रुसोनं तर 27 चेंडूमध्ये 61 धावा ठोकल्या होत्या. बेअरस्टो बाद झाल्यावर शशांक सिंगनं डावाची सूत्र आपल्या हातात घेत संघाला 14व्या षटकात 150 धावांची मजल मारून दिली. 19 बॉलमध्ये 37 रन करणारा शशांक सिंग पुन्हा एकदा पंजाबसाठी धमाका करण्यासाठी सज्ज असतानाच विराट कोहलीने त्याला रनआउट केलं. संपूर्ण सामन्यात पंजाबची फिल्डिंग खूप खराब झाली होती. विराट कोहलीला 2 तर रजत पाटीदारला 1 असे 3 जीवनदान पंजाबनं पहिल्याच 5 ओव्हरमध्ये दिली होती. जरी पंजाब विराटवर मेहरबान असली तरी विराट मात्र पंजाबवर मेहरबान झाला नाही. त्यानं शशांकला डायरेक्ट थ्रो करत बाद केलं. खरं तर दोन्ही संघाकडून पॉवर हिटिंग झाली आणि त्याला कंट्रोल करणारी बॉलिंग देखील झाली. मात्र सामन्याचं खरं चित्र हे थ्रो नंतर पालटलं. शशांक बाद झाला आणि पंजाबच्या चेस नजर लागली. त्यांची बॅटिंग पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. मोहम्मद सिराज आणि लॉकी फर्ग्युसननं पंजाबची अवस्था 3 षटकात 5 बाद 151 धावांवरून सर्व बाद 181 धावाशी करून टाकली. RCBच्या फिरकीनं आधी टॉप ऑर्डर उडवली होती. त्यानंतर RCBच्या तोफखान्यानं पंजाबची शेपटी गुंडाळली. सामन्याचा मारकरी हा विराटच होता. मात्र त्यानं 47 चेंडूमध्ये केलेल्या 92 धावा करत सामना फिरवला नाही तर शशांक सिंगला रन आउट करणारा विराटचा थ्रो सामन्याला कलाटणी देणारा ठरला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.